नमस्कार, माझं नाव संजय गाढवे. कृषी उद्योजक भारत ह्या प्रोजेक्टच्या अंतर्गत आज आम्ही अहमदनगर जिल्ह्यामध्ये पारनेर तालुक्यात रेनवडी या गावात आलेलो आहे आणि आज पुन्हा एकदा खूप जबरदस्त असा रिझल्ट मला तुमच्या शेतकरी मित्रांच्या समोर मांडायचा आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्र हा कांदा उत्पादक असलेलं राज्य आहे आणि सगळ्यात जास्तीचं जर ऊसानंतर कोणतं पीक महाराष्ट्रामध्ये घेतलं गेलं असेल तर ते कांद्याचं पीक आहे. शेतकऱ्याला नगदी उत्पादन मिळवून देणारं एक खूप चांगलं पीक म्हणून कांदा ह्या पिकाकडे पाहिलं जातं आणि या कांदा पिकाच्या संदर्भामध्ये खूप आलेला एक बेहतरीन रिझल्ट, खूप जबरदस्त असा रिझल्ट मला आज शेतकरी मित्रांना, महाराष्ट्रातल्या शेतकरी मित्रांना दाखवायला आवडेल. आणि याच्यासाठी मी स्वतः ह्या रिझल्ट बद्दल काहीच बिलकुल बोलणार नाही, जसं मी नेहमी करत असतो की शेतकऱ्याच्याच तोंडून हा सगळा रिझल्ट मला तुमच्यासमोर दाखवायला आवडेल. तर मी या ठिकाणी आमंत्रित करतोय ज्यांच्या प्लॉटवर मी या ठिकाणी आलेलो आहे त्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना, आपण त्यांच्याशीच प्रत्यक्षात बोलूयात. आपण नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव दत्तात्रय जयसिंग देरे, अं, माझं गाव रेनवडी आणि मी पारनेरचा आहे.
वापरली. ओके. आता त्या गेल्या वर्षीच्या कांद्यामध्ये आणि ह्या वर्षीच्या कांद्यामध्ये साधारणपणे किती दिवसाचा कांदा पीक आहे?
हे एक महिन्याचं कांदा पीक आहे.
साधारणपणे एक महिन्याचा कांदा पीक आहे. मग गेल्या वर्षी तुमचा एक महिन्याचा कांदा पीक आहे, ह्या वर्षीच्या एक महिन्याच्या कांदा पिकामध्ये फरक काय आहे?
अं, भरपूर फरक आहे सर. गेल्या वर्षी पण ह्याच क्षेत्रामध्ये माझं कांदा पीक होतं आणि खरं बघितलं तर त्या वर्षामध्ये अं, तसं पाहिलं तर वातावरणाच्या समस्या कमी होत्या, कारण गेल्या वर्षी वातावरण खूप चांगलं होतं आणि ह्या वर्षी वातावरण सारखं बदलतंय.
हम्म. हम्म. हा. हम्म. हम्म. की बघा, कांदा उत्पादन तुम्ही दरवर्षी घेता आणि दरवर्षी ह्या प्लॉटमध्ये तुमच्या कांदा हा पीक असतो.
हो,
ओके. आता त्या गेल्या वर्षीच्या कांद्यामध्ये आणि ह्या वर्षीच्या कांद्यामध्ये साधारणपणे किती दिवसाचा कांदा पीक आहे?
हे एक महिन्याचं कांदा पीक आहे.
साधारणपणे एक महिन्याचा कांदा पीक आहे. मग गेल्या वर्षी तुमचा एक महिन्याचा कांदा पीक आहे, ह्या वर्षीच्या एक महिन्याच्या कांदा पिकामध्ये फरक काय आहे?
अं, भरपूर फरक आहे सर. गेल्या वर्षी पण ह्याच क्षेत्रामध्ये माझं कांदा पीक होतं आणि खरं बघितलं तर त्या वर्षामध्ये अं, तसं पाहिलं तर वातावरणाच्या समस्या कमी होत्या, कारण गेल्या वर्षी वातावरण खूप चांगलं होतं आणि ह्या वर्षी वातावरण सारखं बदलतंय.
हम्म. हम्म. हा. हम्म.
तर गेल्या वर्षीच्या तुलनेत निश्चितच एका महिन्याचे कांदे अं, एवढे चांगले येऊ शकतात हे आम्ही अं, पहिल्यांदाच बघतोय.
पहिल्यांदा पाहत. आता इथे जर बघितलं मॅडम, थोडा क्लोजअप दिला तर ह्या कांद्याची जी वाढ दिसते किंवा ह्या ज्या खालपासून वरपर्यंत जर आपण बघितलं तर ही जी तरतरी दिसते किंवा तुम्ही जर पाहिलं तर याच्यामध्ये जे कोटिंग दिसते पानावरती, त्या पातीवरती, तर खूप चांगल्या पद्धतीचं कोटिंग आहे. किंवा प्रत्येक जर आपण पाहिलं तर हा कांदा हा हा आता सुरुवातीच्याच काळामध्ये जवळपास त्याला जे पातींचे फुटवे आहेत, हे पातींचे फुटवे सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेले आहेत. आता ह्या ठिकाणी मला तुम्हाला अजून एक गोष्ट जर समजून सांगायची किंवा असं एक प्रश्न विचारायचा आहे की हे जे काय कांद्याचं पीक तुम्ही घेताय याच्यासाठी तुम्ही सुरुवातीला कोणतं प्रॉडक्ट वापरलं होतं कृषी उद्योजक भारत अंतर्गत? सुरुवातीला बेसल डोसला तुम्ही काय वापरलं होतं?
अं, पाण्यातून आम्ही एक ॲग्री एटी टू आणि ह्युमिक सोडलं होतं आणि ह्युमिक ग्रॅन्युअल मिक्स केलं होतं मातीमध्ये सुरुवातीला, हा मिक्स केलं होतं.
ओके. मातीमध्ये सुरुवातीला ह्युमिक ग्रॅन्युल मिक्स केलं आणि नंतर पाण्यामध्ये एटी टू ह्युमिक दिलं.
हो हो
ओके. आणि त्याच्यानंतर मला वाटतं एटी टू ह्युमिकचा एक स्प्रे दिला.
एक स्प्रे केला. बरोबर आहे,
साधारणपणे खर्च जर पाहिला या सगळ्याचा तर तेराशे चौदाशे रुपये तुम्हाला खर्च आलेला आहे, याच्यापेक्षा जास्त खर्च आलेला नाहीये.
बरोबर आहे, बरोबर. हम्म. नाही,
आता मला तुम्हाला याच्यामधला फरक शेतकरी मित्रांनो दाखवायचा आहे, कारण हा फरक जो आहे ना हा असा आपल्या लक्षात येणार नाही. एक मॅजिक तुम्हाला याच्यामुळे दाखवायचं आहे की तुमच्या शेजारी पण कांद्याचा प्लॉट आहे आणि जवळपास एक दोन दिवसाच्या फरकाने तुम्ही तो लावलेला आहे.
बरोबर.
म्हणजे हे कांदे एक दोन दिवसाच्या अगोदरचे आहेत आणि शेजारचा प्लॉट एक दोन दिवस नंतरचा आहे, बरोबर.
हम्म. बरोबर. हम्म.
या दोन कांद्यांमधला फरक मला जर दाखवायचा असेल तर आपण जरा पलीकडच्या प्लॉटमध्ये जाऊयात, त्याच्यामुळे आपल्याला लगेच त्याच्यामधला फरक आपल्या समोर येईल की हे जे कांदे आहेत हे जवळपास तुम्ही एक दोनच दिवस आपल्या प्लॉटच्या नंतरचे कांदे आपल्याला दिसतात.
बरोबर.
ह्या दोन कांद्यांमधला मॅडम तुम्ही आता परत एकदा ह्या कांद्यामधला आणि ह्या कांद्यामधला फरक तुम्ही थोडासा असा कॅमेरा रोल करून दाखवा, म्हणजे ह्या कांद्यावरून डायरेक्टली पलीकडल्या कांद्यावरती क्लोजअप मध्ये घेऊन जा
मागच्या परिसरातले काढून
आणि पूर्ण मागे. हा, तर सगळ्यात महत्वाचा विषय आपल्याला या ठिकाणी जर समजून सांगायचा असेल तर फक्त दोन दिवसाच्या कांदा प्लॉट मधला फरक आहे. वापरली ह्या दोन कांद्यांमधला आलेला अफलातून फरक, हा फरक आपल्याला व्यवस्थितरित्या समजून सांगता येतोय, दाखवता येतोय, सगळ्यात महत्वाची गोष्ट. तर मला आता तुम्हाला या ठिकाणी एकच प्रश्न विचारायचा आहे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुम्ही तुमचा जो आलेला अनुभव याच्यावरून काय सल्ला द्याल?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे प्रोडक्ट वापरण्याचं मी का ठरवलं, कारण आमच्या म क्षेत्रामध्ये किंवा आमचे जे बोरचे पाणी आहे याच्यामध्ये क्षार जास्त आहे
ते ते दिसत असतील समोरच्या प्लॉटमध्ये जिथे वापरलं नाही ते तुम्हाला क्षार हे क्लिअर कट दिसत आहेत.
इकडे खाली पण आहे.
आणि क्षार असल्यामुळे काय व्हायचं की कुठलंही जर जेव्हा पीक घेतलं जायचं ना तर जमीन अक्षरशः पूर्णपणे सफेद होऊन जायची आणि ते पीक व्यवस्थित येत नसायचं. पण आणि त्यामुळे काय व्हायचं, जमीन अक्षरशः आमची दगडासारखी अशी कडक होती. आणि जेव्हा आम्ही ॲग्री एटी टू ह्युमिक वापरायला लागलो तेव्हापासून जर खरोखर जमिनीची माती बघितली तर माती अत्यंत मऊ मऊ झालेली आहे.
आपण जर ही माती आणि या शेजारच्या प्लॉट मधली जर माती बघितली, ही माती आपल्याला दिसते ही एकदम ढेकळं ही कडक आहेत आणि ह्याच्यामुळे हा दोन्हीमधला फरक आपल्या समोरासमोर दिसतोय की दोन्ही मातींमधला हा फरक आपल्या समोर आहे.
बदल होऊ शकतो.
आणि शेवटचा प्रश्न की या सगळ्या गोष्टीसाठी हा अत्यल्प खर्च आहे.
हो,
म्हणजे कृषी उद्योजक भारत नेहमी सांगतं की बाबा कमी खर्चामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन येईल.
बरोबर
एक चौदाशे पंधराशे रुपये खर्च करून गेल्या वर्षीपेक्षा चौदाशे पंधराशे रुपये खर्च करून ह्या कांद्यामधला फरक आणि ह्या कांद्यामधला फरक हा फक्त या दोन्ही कांद्यामध्ये सारखीच खतं वापरलेली आहेत.
बरोबर
फक्त याच्यामध्ये ॲग्री एटी टू ॲग्री ह्युमिकचा वापर झालेला आहे आणि याच्यामध्ये ॲग्री एटी टू ॲग्री ह्युमिकचा फरक झालेला नाही, कारण तुमच्या भावाभावांचेच प्लॉट आहेत, चुलत्यांचे प्लॉट आहेत.
झालं, बरोबर बरोबर आहे.
मग याच्यामध्ये फक्त ॲग्री एटी टू ह्युमिक चौदाशे पंधराशे रुपये एक्स्ट्रा खर्च करून आलेला रिझल्ट आणि याच्यामध्ये दिसलेला फरक हा जर शेतकरी मित्रांनो जर व्यवस्थितरित्या तुमच्या नजरेसमोर मला आणता आला तर मला शेवटला तुम्हाला एकच सांगायचे की कृषी उद्योजक भारत हा प्रोजेक्ट जो आहे हा प्रोजेक्ट शेतीमध्ये वाढलेला खर्च, खूप मोठ्या प्रमाणावरती जमिनीचा झालेला ऱ्हास, मातीची गेलेली सुपीकता या गोष्टीवरती काम करते. आणि याचा सगळ्यात मोठा जर परिणाम आपल्याला दिसायचा असेल किंवा आपल्याला जाणून घ्यायचा असेल तर शेतकऱ्याचा खर्च कमी करून उत्पादन वाढवणे ह्या ब्रीदवाक्यावरती कृषी उद्योजक भारत हा प्रोजेक्ट आधारलेला आहे. आणि अतिशय कमी खर्चात, अतिशय अत्यल्प खर्चामध्ये मातीवरती काम करून, जमिनीवर काम करून, बेसिकवर काम करून आपण खूप मोठे मोठे रिझल्ट महाराष्ट्रामध्ये घेतलेले. कृषी उद्योजक भारत ह्या प्रोजेक्टशी जोडलेले आहेत. त्या प्रत्येक शेतकऱ्याचं हेच म्हणणं आहे. जसं आपण ह्या शेतकऱ्यांचं ऐकलं की माझा उत्पादन खर्च कमी झालाय, माझं उत्पन्न वाढलेलं आहे. आणि मग जर का तुमच्याही शेतामध्ये ह्याच पद्धतीचे रिझल्ट्स आपल्याला पाहिजे असतील तर लवकरात लवकर कृषी उद्योजक भारत ह्या प्रोजेक्टसोबत या आणि तुमच्याही शेतीमध्ये खूप असे बेहतरीन रिझल्ट घ्या. तुमच्याही शेतीमधला उत्पादन खर्च कमी करून उत्पन्न निश्चितपणे वाढवून घ्या. एवढंच या ठिकाणी मला सांगायचं आहे. धन्यवाद.